नमस्कार, मी उमा, तुमचं Tasty Uma Recipe मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला 2 किलो खव्यापासून आचारीच्या पद्धतीने 2 किलो खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. सगळ्यांचा आवडता, अगदी सॉफ्ट, रसरशीत आणि आतपर्यंत पाक मुरलेला 2 किलो खव्याचे शाही गुलाबजामुन. कोणताही सण असो किंवा घरात एखादी पार्टी, एवढ्या मोठ्या प्रमाणात गुलाबजामुन बनवताना कोणती काळजी घ्यायची, प्रमाण कसं ठेवायचं हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूया. तर आचारीच्या पद्धतीने आपण 2 किलो खव्याचे गुलाबजामुन बघणार आहोत. तर त्यासाठी येथे तर 2 किलो खव्याला 2 किलो आपल्याला साखर एका मोठ्या भांड्यामध्ये टाकायचे. तर या पातेल्यामध्ये साखर टाकून आपल्याला 5 ते 6 वाट्या पाणी टाकायचे आणि साखर हे पूर्णपणे विरघळेपर्यंत ढवळत राहायचे. साखर विरघळल्यावर गॅस हे मोठा करा. पाकाला चांगली उकळी येऊ द्या. आपल्याला एक तारी पाक किंवा त्याहीपेक्षा कमी म्हणजेच तेलकट असा आपल्याला पाक हा हवा आहे. 5 ते 7 मिनटं उकळल्यानंतर ते चेक करा आणि त्यामध्ये 5 ते 7 विलायची हे टाकून घ्या. तर असा हा पाक तयार झाल्यानंतर गॅस हा बंद करा. आता लगेच गुलाबजामुनचे पीठ हे आपण मळून घेऊया. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये तर 2 किलो खवा हा व्यवस्थित खिसायचा आहे किंवा हाताने मळून कुस्करून घ्या. खवा हा मऊ करून घ्या. तर एकीकडे आपण 2 किलो खव्याला 2 किलो मैदा हे चाळून घेऊया. तर हा चाळून घेतलेला 1 किलो मैदा या 2 किलो खिसलेल्या खव्यामध्ये टाकायचे. मैदा हा टाकल्यानंतर 100 ग्रॅम पनीर हे खिसून आपल्याला यामध्ये टाकायचे. खव्याच्या मिश्रणामध्ये 100 ग्रॅम पनीर हे खिसून टाकायचं आहे. पनीर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी देखील चालेल. असं खिसून पनीर यामध्ये टाकल्याने गुलाबजामुन खूपच छान बनतात. तुम्ही पनीर हे टाकला नसाल तर एकदा तर टाकून पहा, तुमचे गुलाबजामुन खूपच छान बनतील. तर हे सर्व मिश्रणाचे पीठ हे मळून घ्यायचे. पाणी किंवा दूध वापरायचं नाही पीठ मळताना. खव्यामध्ये ओलसरपणा असल्यामुळे तो घट्टसर गोळा बनवायचा आहे असा आणि गोल गोल छोटे गोळे करायचे गुलाबजामुन बनवण्यासाठी. तर खव्याचे असे छोटे छोटे गोळे हे बनवायचे आहे तळण्यासाठी. तर गोळे हे बनवून झाल्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये तेल हे गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गुलाबजामुन हे नेहमी मंद आचेवर तळायचे असतात. तेल हे खूप जास्त गरम झालं गुलाबजामुन बाहेरून लगेचच लाल होतील आणि आतून हे कच्चे राहतील आणि खायला हे चांगले लागणार नाही, तर गुलाबजामुन हे बिघडून जातील. त्यामुळे गुलाबजामुन हे नेहमी मंद आचेवरच तळायचे.
तेल हे गरम झाल्यानंतर कढईमध्ये मावेल तेवढे गुलाबजामुन हे हळूच सोडून घ्या. कढईमध्ये जास्त गर्दी करू नका. सतत हलवत राहा झारा किंवा चमच्याच्या सहाय्याने. सतत असं फिरवत राहिल्याने काय होतं तर गुलाबजाम हे करपत नाही आणि लालसर हे तळून निघतं आणि आतून पण कच्ची राहत नाही. सतत असं झाऱ्याने फिरवत राहा. 7 ते 8 मिनटं तळा. असं सोनेरी रंग आला तर ते तेलातून लगेचच बाहेर काढून घ्या. गरम गुलाबजामुन गरम पाकामध्ये टाकून हलक्या हाताने हे ढवळून घ्या. गुलाबजाम हे 3-4 तास हे पाकात मुरून द्या. रात्रभर गुलाबजाम हे तेलामध्ये ठेवल्यास ते अधिकच रसरशीत होतील. आजची 2 किलो खव्याची गुलाबजामुन recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि अजूनही Tasty Uma Recipe ला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि कोणताही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
कमेंटद्वारे कळवा.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि खुश राहा. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thanks for watching.